कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग सत्र न्यायालयाने अकरा वर्षांपूर्वीच्या गाजलेल्या चौंडी येथील व्हीटेक कम्प्युटर सेंटरवरील हल्ल्याप्रकरणी महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. रायगड जिल्हा परिषदेचे माजी सभापती दिलीप भोईर यांच्यासह एकवीस आरोपींना सात वर्षांची सक्त मजुरी आणि प्रत्येकी सात हजार तीनशे रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. या प्रकरणातील चार आरोपींची मात्र निर्दोष मुक्तता झाली आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार बारा रोजी चोंडी येथील व्हीटेक कम्प्युटर सेंटरवर दिलीप भोईर आणि त्यांच्या साथीदारांनी हल्ला चढवला होता. यावेळी क्लास चालक रुपाली थळे यांचे पती विजय थळे आणि इतर नातेवाईकांवरती घातक शस्त्रांनी जीवघेणा हल्ला करण्यात आला, ज्यात अनेक जण जखमी झाले. या प्रकरणी मांडवा सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. दीर्घकाळ चाललेल्या या खटल्यात पोलिसांनी पंचवीस आरोपींविरोधात दोषारोप पत्र दाखल केले होते. न्यायालयाने एकवीस आरोपींना जीवे मारण्याचा प्रयत्न, गंभीर दुखापती आणि मालमत्तेची तोडफोड केल्याप्रकरणी दोषी ठरवले. विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट प्रसाद पाटील यांनी सरकार पक्षातर्फे बाजू मांडली. तसेच पंधरा साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. या निकालामुळे पीडितांना अखेर न्याय मिळाला आहे.
अकरा नऊ दोन हजार बारा रोजी सायंकाळच्या वेळेला चोंडी नाक्यावरील व्हीटेक कॉम्प्युटर क्लासेस फिर्यादी रुपाली विजय थळे यांच्या क्लासमध्ये ही घटना सुरू झाली आणि त्यानंतर त्या साक्षीदार आणि इतर जे जखमी साक्षीदार आहेत त्यांना फिर्यादी आणि इतर जखमी साक्षीदारांना चोंडी नाक्यावरती घातक शस्त्रांनी मारहाण झाली होती. या खटल्यामध्ये आज दिलीप विठ्ठल भोईर आणि त्यांच्या इतर एकवीस साथीदारांना भादवी तीनशे सात प्रमाणे सात वर्ष सक्त मजुरी आणि प्रत्येकी तीन हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे.